Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
मी आज तुम्हाला गाजरचा हलवा करून दाखवणार आहे. हे बघा, एवढे गाजर मी आता किसले. हे कावळे आहेत ना, हे घ्यायचे नाही, हे फेकून द्यायचे पिवळे पिवळे. हे बघा, मी हे किसले बघा. आता मी तुम्हाला दुधातला हलवा करून दाखवणार आहे, गाजर हलवा. गाजर मी किसून घेतला, मधलं घेतलं नाही, फक्त लाल लाल घेतलं. त्याच्यासाठी बघा मी आज एवढी वाटीभर साखर, चिमूटभर मीठ, वेलची अर्धा चमचा आणि तूप दोन चमचे. त्याच्यात घालायला बघा काजू, बदाम, मनुके आणि पिस्ता. हे बदाम, काजू आणि हे पिस्ता बारीक करेल थोडा जाडसर. आणि असं दूध गरम केलं बघा, असं दूध घट्ट करून घ्यायचं. असं फुल चमच्यात तूप टाकायचं गावरान. हलवा टाकून द्यायचा. एवढं मीठ टाकायचं, एवढी साखर आणि हे काजू, बदाम आणि मनुके टाकून द्यायचे. आणि असं घट्ट दूध टाकायचं. आणि दहा मिनटं शिजू द्यायचं. आणि वेलची पावडर टाकायची. परत असं हलवायचं, पाच मिनटं शिजू द्यायचं, झाला हलवा. पहिलं पाच मिनटं गाजर वाफू दिलं, पाच मिनटानंतर साखर टाकली, ते पाच मिनटं ठेवले, झाले दहा मिनटं. आणि काजू बदाम टाकलं, थोडं एक मिनटं हलवलं आणि मग दूध टाकलं. तर दहा मिनटं आता त्याला मी कमी गॅसवर शिजवलं. झालं. आता आता गॅस बंद करायचा.
छान झाला बघा, एकदम लुसलुशीत, हॉटेलला पण मिळणार नाही असा. आज मी तुम्हाला हलवा बनवून दाखवला, पण याच्यात मी काही टाकलं नाही दुसरं. काजू बदाम पिस्ता टाकला आहे, मनुके टाकलेत, थोडं मीठ, साखर आणि घट्ट दूध. एक लिटर दूध घट्ट केलं, पाव लिटर झालं तेव्हा टाकलं मी आणि एकदम सुंदर हलवा केला बघा. Gajar Halwa असा जर खाल्ला ना टेस्ट लागते तोंडाला आणि चव पण येते. बाकी काही टाकू नका, असं पण करून बघा, छान लागतो. कमेंट करा आणि लाईक करा. तुम्हाला काय पाहिजे असेल तर मला कळवा की आम्हाला हे करून पाहिजे, मी करून दाखवेल.